आज आपण रोटी कव्हर बनवणार आहे. त्यासाठी आपल्याला एक अस्तर, फोम आणि मेन वरचा कपडा असं तिन्ही मिळून आपल्याला असा गोल राऊंड करून शिवून घेतलेला आहे साईडने. तो राऊंड आपल्याला गरजेनुसार आपापल्या साईजनुसार आपण बनवू शकतो. आता मध्ये आपल्याला अशा रेषा मारून घ्यायच्या आहेत. कपड्याला चांगला थिकनेस येतो रेषा मारल्यामुळे. आता आपण त्याला साईडने अशा पायपिंग करून घेणार आहेत. इथे हा कपडा जोडून परत पाईप पायपिंग दुमडून घेणार आहे खाली. ते पूर्ण पट्टी दुमडून झालेली आहे. असाच दुसरा पीस आपण घेणार आहोत. त्या पायपिंगवरून परत एक शिलाई मारून आपण दोन्ही पीस जोडणार आहे. बरोबर एकावर एक ठेवून असं सरळ शिलाई घ्यायची आहे. कपडा सरकवत बरोबर मधोमध व्यवस्थित बसेल असा साईडनं शिलाई घ्यायची आहे. आपल्याला थोडी साईड ओपन ठेवायची आहे, जेणेकरून आपण आतमध्ये चपाती ठेवू शकतो. इथे आपल्याला वेलक्रो दोन वेलक्रो लावून घेणार आहे. वेलक्रोच्या पट्टीस बसवून घ्यायचे तिथे. इथे आपण टच बटन पण लावू शकतो, जे आपण ब्लाऊजच्या शोल्डरवर लावतो ते छोटेसे बटन्स असतात ना, ते बटन आपण लावू शकतो इथे.
मी पुढचा अजून रोटी कव्हर वेगळ्या पद्धतीने व्हिडिओ टाकणार आहे पुढच्या वेळेस. ह्या अशा आतमध्ये दहा ते बारा चपात्या आरामात बसू शकतात. व्यवस्थित कव्हर होतं, पाणी सुटत नाही डब्याला आणि खूप छान राहतं व्यवस्थित.